नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुमच्यासाठी साबुदाणा वडा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर हे बघा, आपण साबुदाणा घेतलेला आहे. मी रात्रभर भिजू घालून ठेवलेला होता. बघा किती छान फुलला आहे. त्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हां, एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, दोन बटाटे घेतलेले आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर थोडं बारीक करून घ्यायचं आहे. आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया.
मी बारीक करे, मी बारीक करे.
तू बारीक करशील? ठीक आहे, चल. हे बघा, आपण बटाटे कुस करून घेऊ. त्यानंतर एकदम बारीक पण आपल्याला बटाटे किस हे करायचे नाही, कुस करून नाही घ्यायचे. प्रियदर्शी व्हिडिओ काढतोय माझा, है ना प्रियदर्शी?
हां.
हम्म, व्यवस्थित काढा, सगळ्यांना दिसलं पाहिजे व्यवस्थित. ही कोथिंबीर आहे ती टाकू आपण यात. हे ब साबुदाणा आहे तो यात मिक्स करून घेऊ. त्यानंतर हे शेंगदाण्याचं कूटही यात मिक्स करून घेऊ. हे जे आपण बारीक केलेलं आहे हिरवी मिरचीचं कुटण ते आपण यात एक चम्मच टाकणार आहोत. ठीक आहे, आपण यात एक चम्मच टाकून घेऊया. हे बघा, ठीक आहे. आता हे यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठही मी त्यात टाकलेलं आहे चवीपुरतं. व्यवस्थित याचं मी हातानेच करते, कारण हाताने एकदम कम्फर्टेबल आपल्याला मिक्स करता येईल. ठीक आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बघा, असं तेल लावून घ्यायचं हाताला, म्हणजे आपले गोळे करताना चिपकणार नाही म्हणून. आणि त्यानंतर काय करतो, त्यानंतर असं थोडंसं प्रेस करून आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस तळायला टाकू जेणेकरून ज्यावेळेस तळायला टाकू तर ते फुटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व वडे करून घ्यायचे आहे.
आणि तेल कधी टाकायचं?
तेल नंतर ज्यावेळेस तळू त्यावेळेस. ठीक आहे,
हम्म.
सगळे वडे करून घेणार आहोत.
पाच वडे झाले.
हम्म, साबुदाणा वडे पण करून घेतलेले आहे. आता आपण कढई घेऊया.
आता आपण हे चांगलं तेल तापून द्यायचं आहे. एकदम कडक तेल तापलं की त्या त्यानंतर आपल्याला हे वडे त्यात टाकायचे आहे. थंड तेलमध्ये किंवा कोमट किंवा असं मीडियम तेलमध्ये अजिबात हे वडे टाकायचे नाही. चांगलं गरम तेल, जेणेकरून तेल त्यात शिरणार नाही. हे बघा, तेल एकदम छान तापले आहे. आता आपण त्यात हे वडे टाकूया. हे बघा, हे कसे वर आलेले आहेत, असे लाल झाले. आता आपण हे पलटून घेऊया. एक साईडून पूर्ण व्यवस्थित होऊन देऊ. बघा किती छान फुल फुलतायत मस्त. हे बघा, हे बघा, हे रेडी झाले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत, लाल झाले आहेत एकदम छान. अशा पद्धतीने आपल्याला तळायचे आहेत. ठीक आहे, आता आपण हे काढून घेऊया आणि हे बाकीचेही आपण तळून घेऊ. तेल छानपैकी निथरून घ्यायचं आहे आणि असं अशा पद्धतीने बाकीचे सर्व आपण तळून घेऊ. जोवर हे वडे होत आहेत तोपर्यंत आपण साबुदाण्याबरोबर खाण्याची आपल्याला चटणी तयार करून घेऊ. तर आपल्याला गोड चटणी बनवायची आहे. तर शेंगदाण्याचं कूट होतं माझ्याकडे, ते मी घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढ्या प्रमाणात आपल्याला चटणी पाहिजे तेवढं आपल्या पद्धतीने आपण शेंगदाणे घ्यावा. आणि त्यामध्ये एक मिरची टाकलेली आहे मी आणि एक चम्मच साखर टाकूया आणि चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता हे मस्त बारीक दळून घेऊ आपण. हे परतून गरम करू शकतोय, पण मग अशी खाल्ली तरी खूप छान लागते, कारण आपण शेंगदाणे त्यात भाजलेलेच घेतलेले आहे. तर सर्व झालेले आहेत आपले, खायला रेडी. बघा किती छान दिसत आहेत. झाली आहे चटणी झाली आहे. आता मी प्रियदर्शी आणि त्याच्या पप्पांना ती टेस्ट करायला देते कशी झाली म्हणून. चला तर मग, चला तर मग, चला बघा बरं टेस्ट करून कशी झाली सांगा.
वाव बाबू, मम्मीने काय बनवलं? शेंगदाण्याची चटणी बाबू ती.
खाऊन बघा, खाऊन बघा, थंड घ्या थंड.
यम्मी. गरम आहे, थांब, गरम आहे.
यमी आहे.
यमी आहे.
मीठ कमी फक्त.
हो का, ठीक आहे. तुम्ही खाऊन बघा.
बढिया, व्हेरी गुड.
Thank you. चला तर मग आम्ही सर्वजण खाऊन घेतो. चला मी खाऊन बघते. हम्म, खूप छान झाले. भेटू मग अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.